महाराष्ट्रातल्या मित्रांनो, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेले आहे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण एका महिन्याचं राशन पाणी घेऊन आलेले आहे.
सगळी सोय.
तरी पण महाराष्ट्रातल्या नागपूर जिल्ह्यातल्या रिच माणसांना, श्रीमंत माणसांना माझी आग्रहाची विनंती आहे, या गरीब शेतकऱ्यांना, जे शेतकरी तुमच्यासाठी अन्न पिकवतात त्यांच्यासाठी जेवणाची सोय उपलब्ध करून देणे हे तुमचं कर्तव्य राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकाला शेअर करा आणि या किसान वर्गासाठी, किसान लोकांसाठी, गरीब किसान लोकांसाठी हे जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था नागपूर शहरामध्ये झालीच पाहिजे, एवढी माझी आग्रहाची विनंती आहे.
काल काल हे लोक आणले, लाईट चालली गेली, पाण्याची लाईट चालली गेली.
हा
कालपासून याची लाईट, मोबाईलचे नेटवर्क नाही. आज सकाळी नेटवर्क आले. पाण्याची इथे सोय नाही आहे, टॉयलेटला जाण्यासाठी लोकांची सोय नाही आहे.
हा
आंदोलन करणे हा सामाजिक हक्क आहे, लोकांचा हक्क आहे.
हा
मूलभूत सोय मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे सरकार.
काल सायंकाळी आम्ही संध्याकाळी स्वखर्चाने काहीतरी खाण्यासाठी निघालो, सगळे रेस्टॉरंट बंद करून ठेवले.
हा
काऊन बंद केले? पोलीस लोक तिथं आम्हाला वरून आदेश आहे म्हणते की हे इथे या- या मोर्चातल्या लोकांना खाण्यापिण्याची गैरसोय झाली पाहिजे, कंटाळून घरी गेले पाहिजे.
हा हा अरे हा
तुम्ही कोणाला विचारा, आम्ही पूर्ण तीन किलोमीटर पर्यंत आम्ही चालत गेलो, पण एकही रेस्टॉरंट चालू नव्हतं.
मित्रांनो, हे सरकार, मित्रांनो
आणि ते पोलीस बसून होते, त्या पोलीस पोलिसांनी विचारा काय प्रकार आहे, ते वरून आम्हाला आदेश आहेत म्हणे.
मित्रांनो हे सरकार किती शेतकऱ्यासोबत अन्याय करत आहे. या वर्धा रोडवरचे इथे इथे मोर्चा थांबलेला आहे आणि वर्धा रोडवरले सगळेचे सगळे हॉटेल्स बंद करून ठेवलेले आहे, असा आदेश गव्हर्नमेंटने दिलेला आहे. गव्हर्नमेंटने पाणी प्यायची सुद्धा इथे सोय केलेली नाही, कारण कारण की हे शेतकरी भुकेनं प्यासानं तंग झाले पाहिजे आणि आपल्या आपल्या घरी गेले पाहिजे.
हा त्याचा उद्देश आहे.
कसा उद्देश आहे?
घरी वापस गेले पाहिजे, पाणी अन्न नाही भेटल्यामुळं शेतकरी जो आहे.
क्या कहाँ से आए आप?
हम यवतमाळ तालुके से आए.
यवतमाळ जिला.
हाँ, यवतमाळ जिला.
हाँ, तो ये जो किसान का आंदोलन चल रहा है, क्या मांगे है किसान की?
हाँ, कर्ज माफी मांगी है और ग्राम पंचायत कर्मचारी के वो जो प्रॉब्लम है सॉल्व करने के वो भी हो रही के और मेंढपाल भी है, बहुत ही सारी अ, समस्या है, लेकिन वो कोई जवाब नहीं दे रहे ना.
और हाँ हाँ हम्म हाँ अच्छा, तो एक बात बताइए, आपने जब ये जो सरकार है जवाब क्यों नहीं दे पा रही? क्या इनको जब ये सरकार बनी थी तो किसानों ने वोट नहीं डाला था क्या?
नहीं, वैसी कोई बात नहीं है, लेकिन कैसा है, जब ये ठिया मांडा था हमने तब तक आज तक कोई भी नहीं है.
हाँ हाँ, कल कब से डाला बांडा ये ठिया?
ये दो दिन हो गए पूरे.
दो दिन हो गए.
हाँ,
अच्छा, तब तक कोई भी यहाँ पर विजिट देने नहीं आया?
कोई भी विजिट देने नहीं आया, नहीं नहीं नहीं, कुछ भी नहीं है.
कोई सी एम वगैरह, कोई कृषि मंत्री वगैरह, कोई भी नहीं आया. तो दोस्तों, ये किसानों का जो आंदोलन चल रहा है यहाँ पर अभी दो दिन हो गए, दो दिन से यहाँ पर लोग यहाँ पर है बहुत, मतलब महाराष्ट्र के जगह जगह से, शहर शहर, गांव गांव से लोग आए हैं. हालांकि यहाँ देखे देखेंगे तो सभी किसान लोग हैं, लेकिन कोई भी मंत्री यहाँ पर अभी तक आया नहीं है और इनको तसल्ली दी गई नहीं है. चलो हम और एक सवाल पूछते हैं. भैया, ये क्या चल रहा है यहाँ पर, क्यों यहाँ पर लोग खड़े हैं यहाँ पर?
ये किसानों का महाएल्गार मोर्चा है.
हाँ,
आठ महीने से बच्चू कडू जी किसानों के लिए आंदोलन कर रहे हैं.
अच्छा,
सबसे बड़ा मुद्दा यह है कि कर्ज माफी होनी चाहिए.
अच्छा,
दूसरा मुद्दा है कि जो एम एस पी है, मूल्य भाव जो मिलना चाहिए किसानों को, जैसे संतरा हो गया, उसके बाद कापूस हो गया और सोयाबीन, इनको मूल्य भाव मिलता नहीं है, तो उन्हें भाव मूल्य भाव मिलना चाहिए.
हम्म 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 हम्म
उसके बाद अभी मराठीत सांगू, त्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता कोरडा दुष्काळ पण पडलाय, ओला दुष्काळ पण पडलाय.
हाँ, हम्म हम्म
दुहेरी मार शेतकऱ्यांना भोगावी लागत आहे. त्या दुहेरी मार भोगावी लागत असल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न तो पहिलेपासून होतच नाही.
हम्म
आणि सरकार म्हणते की आम्ही कर्ज शेत जी हे मिळायला पाहिजे, पीक विमा मिळायला पाहिजे, तो बहुत कमी प्रमाणात आहे.
हम्म हम्म हम्म
अर्ध दुसरे जे शे स्टेट आहे तिथे पन्नास हजार प्रति हेक्टर अ, मुआवजा मिळत आहे, आपल्या महाराष्ट्रात तसा मिळत नाही आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
हा प्रमुख मागणा आहे. त्यानंतर अ, सोयाबीन झालं, कापूस झालं, याचं विक्री केंद्र तयार करायला पाहिजे, जेणेकरून सरकार विक्री केंद्र तयार झालं, सरकारी विक्री केंद्र, तर सरकार त्याबद्दल मुआवजा प्रॉपर प्रमाणात शेतकऱ्यांना मिळेल.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
आज तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचा मुलगा राहिला तो स्वतः शेतकरी ब- तो आपल्या मुलाला म्हणतो की तू शेत शेती करू नको किंवा शेतकरी बनू नको, कारण की काय की शेतीचा जे उत्पन्न आहे ते भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे.
हम्म. हम्म.
पहिले हा शेतकरी राजा म्हटला जात होता, आज तो शेतमजूर झालेला आहे.
हम्म.
त्याची त्याची किंमत भरपूर कमी झाली आहे.
हम्म.
दोनशे रुपये रोजी कमवणारा शेतकरी झालेला आहे.
हम्म.
दोनशे रुपयात कोणाचं पोट भरते का हो?
नाही, नाही.
नाही भरत. सरकार म्हणते आम्ही तीस हजार कोटीची कर्जमाफी करणार नाही.
हम्म.
माझं सरकारला एक म्हणणं आहे, जर तुम्ही कर्जमाफी करणार नाही, आमच्याकडे पैसे नाही तुम्ही म्हणून सांगता, तुम्ही तुम्ही समृद्धी हायवेसाठी पैसे कसे आणता, तेव्हा तुम्ही मेट्रोसाठी पैसे कसे आणता, तेव्हा तुम्ही अं, जो शक्तीपीठ महामार्ग आहे त्याच्यासाठी पैसे कसे आणता, आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी तुमच्याकडे पैसे कुठून येते, या सगळ्या फालतूच्या गोष्टीसाठी तुमच्याकडे पैसे बरोबर अवेलेबल आहे.
हम्म. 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 हम्म.
पण जो अवघ्या महाराष्ट्राला पोसून राहिला, अन्नधान्य प्रोव्हाइड करून राहिला, भारताला प्रोव्हाइड करून राहिला, ज्यांचं पोट पोटाची आग विझून राहिला, अशा शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे.
भारताला. हम्म. हम्म.
दहा वर्षापासून सरकार झोपेतच आहे.
हम्म.
हे सांगत होतं साठ वर्षा पहिले तर जुनं सरकार झोपेत होतं, पण त्याच्यापेक्षाही गाढ झोपेत हे सरकार आहे. म्हणून हे आंदोलन करण्याची गरज पडत आहे.
हम्म.
शेतकऱ्याला कोणाला असं गरज नाहीये की आम्ही रो- रस्ता रोको करू की ट्रेन रोको करू.
हम्म.
आज ती परिस्थिती या सरकारने शेतकऱ्यावर आणलेली आहे, म्हणून हे आंदोलन करण्याची गरज पडली आहे.
हम्म.
शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुली देत नाही आजकाल, तुम्ही बघून बघा, कोणालाच देत नाही.
हम्म. हम्म.
काऊन की शेतकऱ्याच्या मुलांसाठी किती पस्तीस पस्तीस वर्ष होऊन जाते तरी बेरोजगार आहे.
हम्म.
तंत्रज्ञानाची एक सुद्धा जोड या दहा वर्षात शेतीला कोणी प्रोव्हाइड केली नाही, जेणेकरून शेतीचं उत्पन्न डबल झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
एक तरी मशीन सुद्धा बनव सरकारने या शेतकऱ्यांना दिली नाही किंवा ट्रेनिंग प्रोग्राम असे दिले नाही जेणेकरून उत्पन्न डबल होईल आणि यांचा पैशामध्ये वाढ होईल आणि आर्थिक वृद्धी यांची होईल, असं काहीही झालेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
सगळ्या जेवढ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या कागदावर आहे, म्हणून हे लोक आज रस्त्यावर आहे.
हम्म.
हे सांगतात आम्ही पंचनामा केला, शेतीचा पंचनामा केला.
हम्म.
पंचनामा केल्यानंतर या लोकांना कोणाला पंधराशे रुपये दिले, कोणाला दोन हजार रुपये दिले.
हम्म. हम्म.
मला सांगा या प- कोणाला पैसे आलेच नाही. या प- आता ह्या- यांना दोनशे वीस रुपये आले.
दोनशे वीस रुपये आमच्या खात्यात आले. दोनशे दोनशे वीस रुपये फक्त खात्यात.
किती आले? दोनशे वीस रुपये फक्त. किती एकर जमीन आहे तुमची?
आता मला सांगा,
चार हेक्टर तेरा तेरा दोनशे वीस रुपये.
चार हेक्टर तेरा हार जमीन अजून दोनशे रुपयात काय झालं ते तर ते तर
आता दोनशे वीस रुपयामध्ये यांची दिवाळी होणार आहे का सांगा बरं?
दोनशे वीस रुपये आले फक्त. हे काय मजाकबाजी लावली गव्हर्नमेंटनं.
मग सरकार शेतकऱ्यांना लाजीरवाणी दोनशे वीस, हे माझं म्हणणं हे आहे, आम्ही सगळे लोक सरकारला आमची शेती देतो, त्यांनी उत्पन्न काढून दाखवा शेतीतून आणि त्यांनी पैसे द्या.
हम्म. हो ना, बरोबर बोलले.
तुम्हाला वाटतं नाही एवढं?
थट्टा आहे का नाही शेतकरी?
हे घाम गाळते तेव्हा तुमचं अन्न पिकते.
हम्म. बरोबर आहे.
ओला दूध, पाऊस राव, ऊन राव, वारा राव, या सगळ्या गोष्टीमध्ये हा शेतकरी राबराब शेतकऱ्या शेतात राबतो.
हम्म.
मी तर फडणवीस साहेबाला म्हणतो एक हप्ता फक्त शेतकरी शेती करून दाखवा, एक हप्ता, एक हप्ता.
हम्म. हम्म.
हा कोल्हा येते, लांडगा येते, वाघ येते शेतामध्ये, गाई मारून टाकते.
हम्म.
अशा सगळ्या ब- दळबस्त्री परिस्थिती, सगळ्यात जास्त कष्ट करणारा व्यक्ती जर कोणी असेल ना तो शेतकरी आहे, आणि सगळ्यात कमी मूल्यभाव मिळणारा व्यक्ती असेल तो पण शेतकरीच आहे. ही परिस्थिती आज तुम्ही निर्माण केली आहे. आणि लक्षात ठेवा सर, जर हे शेतकरी तुमचं पोट भरू शकते ना तर तुमच्या पोटावर लात सुद्धा मारू शकते. हे आपलं पिकून घेईन, आणि आपल्या घरात बसून खाईन. उद्या यांना म्हटलं का आम्ही शेतधान्य विकतच नाही, फक्त आम्ही आमचंच खाऊ, तर उद्या पूर्ण महाराष्ट्र उपाशी राहिल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती आणायची नसेल ना तर खरंच कर्जमाफी करून द्या आणि शेतकऱ्यांना उचित न्याय द्या, एवढीच आमची मागणी आहे.
परंतु हे तर सरकार पंधरा वर्षापासून आहे, असं दोन हजार चौदा पासून आहे पर आणि सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की हे सरकार शेतकऱ्याचं नाही आहे, तरी पण हीच जनता जी आहे, शेतकरी म्हणा किंवा मजूर वर्ग म्हणा, याच सरकारला का बरं निवडून देते?
हा हा हम्म हम्म
हे सरकार स्वतःहून
हालाकी हर पाच वर्षांना निवडणुका होते, हर पाच वर्षांना आपण वोटिंग टाकतो, संविधानाने वोटिंगचा अधिकार दिलेला आहे, तरी तुम्ही मूर्खासारखे का त्यांनाच निवडून देता?
हा सरकार शेतकरी निवडून देत नाही, शेतकरी बरोबर आपले वोट टाकतात. आता तुम्ही बघा, मतदार याद्यामध्ये घोळ चालू आहे, वोटिंग मध्ये घोळ चालू आहे, यांचे घोळ आल्यावर पण समोर येत नाहीये.
मग त्यासाठी तुम्ही प्रश्न उचलले का?
प्रश्न उचलण्यात चाललाय म्हणूनच आम्ही आज रस्त्यावर आहोत.
इलेक्शन कमिशनच नाही पाहिजे.
जर हे झालं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल.
हम्म. काय करू शकाल तुम्ही?
आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचील,
याच्यापेक्षा हे आंदोलन.
काय?
आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचील,
वा, व्हेरी गुड. हे दिल्लीपर्यंत पोहोचणार आणि महाराष्ट्रातून नाही, अख्ख्या भारतातले शेतकरी दिल्लीपर्यंत पोहोचणार आणि हे पोहोचणं गरजेचं आहे.
दिल्लीपर्यंत पोहोचील.
आणि जर या सरकारने या वेळेस या पाच वर्षात जर नाही केलं बीजेपी सरकारनं, तर तुम्ही काय करणार?
मला एक गोष्ट सांगता, हे हे माझे
जोपर्यंत आम्ही जाणार नाही इथून आंदोलन आमच्या मागे घेणार नाही.
इथून
आमचं आमच्या ज्या काही मागण्या आहे तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही. आमच्या नेत्यांच्या सोबत आम्ही आहोत.
इथून हे आंदोलन इथंच राहणार, नागपुरातच राहणार, कधीपर्यंत राहणार?
हा, इथंच राहणार. नागपूर समोर जाईल जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत.
सगळ्या एक महिन्याचं राशन घेऊन आलेले लोक आहे.
याची तीव्रता रोज हळूहळू वाढत जाईल.
तुम्ही इथे मागे जाऊन पहा, ट्रॅक्टर आमचे लागलेले आहे, सगळं खाण्यापिण्याची सगळी सोय.
महाराष्ट्रातल्या मित्रांनो, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेले आहे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण एका महिन्याचं राशन पाणी घेऊन आलेले आहे. तरी पण महाराष्ट्रातल्या नागपूर जिल्ह्यातल्या रिच माणसांना, श्रीमंत माणसांना माझी आग्रहाची विनंती आहे, या गरीब शेतकऱ्यांना, जे शेतकरी तुमच्यासाठी अन्न पिकवतात त्यांच्यासाठी जेवणाची सोय उपलब्ध करून देणे हे तुमचं कर्तव्य राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकाला शेअर करा आणि या किसान वर्गासाठी, किसान लोकांसाठी, गरीब किसान लोकांसाठी हे जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था नागपूर शहरामध्ये झालीच पाहिजे, एवढी माझी आग्रहाची विनंती आहे.
काल काल हे लोक आणले, लाईट चालली गेली, पाण्याची लाईट चालली गेली, कालपासून याची लाईट, मोबाईलचे नेटवर्क नाही आहे.
हा
आज सकाळी नेटवर्क आले, पाण्याची इथे सोय नाही आहे, टॉयलेटला जाण्यासाठी लोकांची सोय नाही आहे.
हा हा
आंदोलन करणे हा सामाजिक हक्क आहे, लोकांचा हक्क आहे.
हा हम्म
मूलभूत सोयी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे सरकारचं काम आहे.
हम्म हा हा
इथे बाथरूमची व्यवस्था सरकारने करून द्यायला पाहिजे होती, इथे टॉयलेटची व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती, इथे शेवट टाकून द्यायला पाहिजे होते, पाण्याची व्यवस्था सुद्धा करून द्यायला पाहिजे होती. पण अशी कोणतीही व्यवस्था सरकारने केलेली नाही आहे.
हो, आम्ही
एक पण मंत्री सुद्धा इथे आलेला नाही आहे.
तुम्ही तुमचा जो हा तुम तुमचा जो हा मतलब मोर्चा आहे, तुम्ही शहरातल्या कोणत्या परिसरापर्यंत घेऊन चालले होते?
स्व खर्चाने खाण्यासाठी निघालो आम्ही.
रामगिरीपर्यंत घेऊन जाण्याचा आमचा निर्देश होता नागपूर शहरामध्ये मुख्यमंत्री बंगला.
नाही, नागपूर शहरामधले रामगिरीपर्यंत, मुख्यमंत्री बंगल्यापर्यंत, परंतु तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू दिलं नाही. याच्यामध्ये अच्छा, तुम्ही गेले नाही, तुम्ही गेले नाही तुम्हाला.
नाही नाही निघालो
आंदोलनाची मुख्य मुख्य भूमिका ठरवणाऱ्या आंदोलनाचे नेते आहे.
शेतकरी नेते आमचे आहे ते मुख्य भूमिका ठरवतील.
हम्म.
या हा त्यांच्या आदेशावर चालणारी जनता आहे आणि तसेच काम होईल इथे.
अच्छा, बच्चू भाऊ कडू. हम्म. अच्छा. हम्म.
हो, काल सायंकाळी आम्ही संध्याकाळी स्वखर्चाने काहीतरी खाण्यासाठी निघालो, सगळे रेस्टॉरंट बंद करून ठेवले.
हा.
काऊन बंद केले?
काऊन? हा हा.
पोलीस लोक तिथं आम्हाला वरून आदेश आहे म्हणते की हे इथं या- या मोर्चातल्या लोकांना खाण्यापिण्याची गैरसोय झाली पाहिजे, कंटाळून घरी गेले पाहिजे.
अरे हा.
तुम्ही कोणाला विचारा, आम्हाला पूर्ण तीन किलोमीटर पर्यंत आम्ही चालत गेलो, रेस्टॉरंट चालू नव्हतं आणि तिथं पोलीस बसून होते.
मित्रांनो, हे सरकार, मित्रांनो
त्या पोलीस पोलिसांनी विचारा काय प्रकार आहे, ते वरून आम्हाला आदेश आहेत म्हणे.
मित्रांनो हे सरकार किती शेतकऱ्यासोबत अन्याय करत आहे. या वर्धा रोडवरचे इथे इथे मोर्चा थांबलेला आहे आणि वर्धा रोडवरले सगळेचे सगळे हॉटेल्स बंद करून ठेवलेले आहे. असा आदेश गव्हर्नमेंटने दिलेला.
पाणी प्यायची बी सोय नाही इथं.
गव्हर्नमेंटने पाणी प्यायची सुद्धा इथे सोय केलेली नाही, कारण कारण की हे शेतकरी भुकेनं प्यासानं तंग झाले पाहिजे आणि आपल्या आपल्या घरी गेले पाहिजे.
घरी वापस गेले पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे.
कसा उद्देश आहे?
घरी वापस गेले पाहिजे, पाणी अन्न नाही भेटल्यामुळं शेतकरी जो आहे घरी वापस गेला पाहिजे, हे सरकारचं धोरण आहे.
जो शेतकरी या संपूर्ण देशाला अनाज पिकवून पोट भरू देतो, त्याचा अन्न अनाज कमी रुपयात आणि कमी रुपयात लोकांपर्यंत, देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत हे अनाज जाते, लोक पोट भरतात आणि त्याच शेतकऱ्याला आज अशी परिस्थिती आणून दिली, हॉटेल बंद करून ठेवले.
शेतकऱ्याच्या अंगावर पाणी टाकासाठी पाणी टँकर आणून ठेवले आहे.
सर, माझी एक गोष्ट आहे का सर?
हम्म
शेतकऱ्याच्या अंगावर पाणी टाकासाठी पाच हजार पोलीस इथं पोलीस पोलिसाचा ताफा आहे इथे.
पाच हजार पोलीस.
पोलिस पाच हजार पोलिसांचा ताफा आहे आणि मुख्य मुख्यमंत्री साहेबाचे जे फालतू कुत्रे आहे येऊ राहिले आता इथं.
हा हा
देवा भाऊचे जे कार्यकर्ते आहे, आमदार खासदार, ते याच्या आधीच पाणी आणून ठेवला.
हा
शेतकऱ्याच्या अंगावर पाणी टाकायचं, शेतकऱ्याला प्यायला पाणी नाही, पण शेतकऱ्याच्या अंगावर पाणी टाकायला
पण प्यायला पाणी नाही आहे.
हा
पाणी टाकायला पाणी आहे इथं बघू शकता.
सर,
मागणी आमच्या हक्काची आहे, नाही कोणाच्या बापाची नाही आहे. मागणी आमच्या हक्काची आहे, आहे करायला पाहिजे.
नाही, हे असायला पाहिजे, हक्काची मागणी आहे, ती करायलाच पाहिजे. हा
आमचे भाऊ बच्चू भाऊ
आणि आमचा
हम्म.
ग्रामपंचायत युनियनले एक रुपये युनियन राहिले, त्याच्यात लढून राहिले. आम्ही आमचे बायको लेकर घेऊन काय करा? दहा ना पाच हजार रुपये काय करा आम्ही? ग्रामपंचायत एक दोन दिवस जर बंद ठेवला आम्ही न योजना समजा सर्व लोकांना पाणी भेटत, मग आम्ही काय करावं? मग आमचे पगार निघत नाही. दोन दोन तीन तीन महिने पगार, चार चार महिने पगार निघत नाही.
आणि या या
गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट आहे मी.
या सरकारने
अच्छा, तुम्ही गव्हर्नमेंट आहे, कोणत्या याच्यावर आहे?
हो, ग्रामपंचायत कर्मचारी सरकारी पंचवीस वर्ष झाले.
कर्मचारी पंचवीस वर्ष झाले, परंतु तुमचा वेतन भत्ता येत नाही, वेळेवर येत नाही केव्हापासून?
विवडा ग्रामपंचायत प्रदीप धोटे. वेळेवर येत नाही, महिना नेहमीच येत नाही. महिन्याचे पैसे केव्हा येईन का?
बरं.
ग्रामपंचायतले काहीच पैसा भेटू शकत नाही. हे बाकी लोकांना भेटू शकते ना, ग्रामपंचायत वालेच का नाही भेटत?
काल बुटीबोरी पासून हा मोर्चा इथे आला.
हा हा.
आज आम्ही साहेबांनी सांगितलं की आज आम्ही रेल्वे रोको करू, तेव्हा जाऊन या सरकारला जाग आली.
हम्म हम्म.
तेव्हा आता दोन मंत्री पाठवण्याचा त्यांनी निर्देश दिला आहे.
अच्छा अच्छा.
आणि
सरकार म्हणत आहे आम्ही बावीस मंत्र्यांची गरज आहे म्हणून तुम्ही
हा
आमचे साहेब बोलून
मंत्रिमंडळात या.
हा
राहिले, युनियन अध्यक्ष बोलून राहिले इथं.
माझं म्हणणं हे आहे, एखाद्या पुलाचं उद्घाटन राहिलं, तुम्ही सगळे लोक फोटो काढायसाठी बरोबर जाता.
हा. पुलावर जाता,
जेव्हा शेतकऱ्याचा विषय तुम्ही का बरं इथे येत नाही?
ते मुंबईला बोलावून राहिले, इथं खायला जाणार नाही, खिशात पैसे नाही.
मग इथे का बरं येत नाही? इथे सगळे एअरपोर्ट जवळ आहे, इथं उतरा.
हम्म, बरोबर.
एअरपोर्ट तिथून पाच किलोमीटर आहे, पाच किलोमीटर एअरपोर्टवर उतरा, आपल्या गाड्यात बसा आणि इथे या.
हा. हम्म.
काही चुकीचं आहे का?
आमच्या
नाही येऊ शकते.
येऊ शकते.
ग्रामपंचायतले पंचायत समिती तुमचे पेमेंट होत नाही म्हणते.
सरकारची नियत नाही आहे, गेंड्याची कातडी आहे. म्हणून बच्चू कडू साहेब म्हणतात यांचं नाक दाबलंय तेव्हा हे तोंड उघडतात, म्हणून हे नाक दाबण्याची प्रक्रिया इथे चालू आहे.
ईव्हीएम न बनलेला ईव्हीएम न बनलेला मंत्री मुख्यमंत्री तुम्हाला न्याय देऊ शकेल असं वाटतंय का तुम्हाला?
हे सरकार बनवणी सरकार आहे. हे सरकार न्याय देऊ शकत नाही. हे सरकार फक्त आश्वासन देते. आणि या सरकारनं शेतकऱ्याला आठ वर्ष खाल्लं, कायच्या काय काय ना खाल्लं, गुड सर्व्हिस टॅक्स म्हणजे जीएसटीच्या नावानं आठ वर्ष या सरकारनं खाल्लेलं आहे. आणि या सरकारचं पोट भरलं, आता हे सरकार बनवणीचं काम करत आहे. आणि हे खाल्लं म्हणूनच हे समृद्धी महामार्ग, हे जे पूर्ण काम आहे, लाडकी बहीण, हे हे आमच्या भरोश्यावर चालू आहे, सरकारच्या
बस, बाकी काहीच नाही. फक्त
आणि लाडक्या बहिणीच्या
भरोश्यावर नाही आहे. यांना यांना पंचवीस यांना ऐंशी हजाराची गादी झोपायला पाहिजे, आम्ही ऐंशी रुपयाच्या चादरीवर झोपत आहे.
आमचा पैसा, येणारा पैसा हे लोक घेऊन राहिले.
हे व्यवस्था आहे आमची. पाण्याची सोय नाही, जेवाची सोय नाही, तरी आम्ही इथं हजर आहे. एक महिना जरी हे चाललं तरी आम्ही इथे इथेच राहणार आहे, आम्ही जाणार नाही.
आमचे
आमची काळी दिवाळी केली आहे सरकारनं, या सरकारनं आमची काळी दिवाळी केली आहे.
आमची युनियनवाले ग्रामपंचायत असणार आहे.
कशी? आमच्या माझ्याकडे दोन एकर शेत आहे, पाचशे पंधरा अब्लिक दोन, दोन एकर शेतामध्ये फक्त मला दोन हजार रुपये आले. दोन हजार साठी सामायिक क्षेत्र असल्यामुळे मला शंभर रुपये खर्च आला. स्टॅम्प घ्या, अपडेट करा, सगळं सरकार डाटा असून सरकार बनवण्याचं काम करून आम्हाला पैसे गुं- गुंतवणूक करायला होता. हे सरकार शेतकऱ्याचं नाही आहे, हे सरकार उद्योगपतीचं आहे, हे सरकार अदानीचं आहे, हे सरकार अंबानीचं आहे, हे सरकार आम- शेतकऱ्याचं नाही आहे आणि हे शेतकऱ्याचं कर्जमाफ करू शकत नाही.
अदानी अंबानीचं सरकार आहे हे वाला.
हे भाग- विदर्भ कवडीमोल सरकार आहे.
कवडी मोल आहे.
कवडीमोल भावात शेतकऱ्याला मजबूर करायचं जमिनी विकण्यासाठी आणि कवडीमोल भावात जमिनी विकत घेऊन या अडाणी अंबानीच्या खिशात घालण्याचं हे षडयंत्र आहे.
हो, त्याच्या घशात घालायचं काम करणं लावले आहे.
हे षडयंत्र आहे. शेतकऱ्याला पहिले गरीब करायचं आणि मग शेतजमिनी कवडीमोल भावात विकायला लावायचा आणि या मोठ्या मोठ्या उद्योगपताला जायचे आणि मोठे मोठे धंदे लावायचे.
हे आंदोलन फक्त शेतकऱ्याचं ग्रामपंचायतच्या दोनच माणसांचं आहे,
हे धोरण आहे
काहीही
बाकी हे सर्व
शेतकऱ्याचं मरणं आणि सरकारचं धोरण होय.
तंत्रज्ञानाची एक सुद्धा जोड यांनी आणली आहे का दहा वर्षामध्ये? नाही केले आहे.
धर्मा तालुका आमचा आहे, तर आम्हाला
आम्हाला भीक नको हवे आमच्या कामाचे.
ग्रामपंचायतचं आणि शेतकऱ्याचं आंदोलन आहे, बाकी कोणाचंच नाही आहे.
पेरायला खत मिळणार झाले. आज तुम्हाला सांगतो, पंधराशे डीएपी भेटू लागली तर बी ती वेळाला भेटणार. पेरायच्या टाइमला पेरणी झाला तर डीएपी भेटणार आहे. आज आम्ही धर्माबाद तालुक्याचो आम्ही, तर धर्माबाद धर्माबाद नांदेड जिल्हा आमचं.
कोणत्या तालुक्यात? धर्मा. अच्छा, नांदेड जिल्हा.
तर हा, तर आम्हाला खत भेटणार नाही. खत तर शेणखत तर हाय हो, आणि जनावर कमी राहिले आणि खत टाकावं लागते ना, तर खत भेटणार नाही आम्हाला.
शेणखत. हम्म. हा.
डीएपी ते खत भेटणार नाही आणि युरिया भेटणार नाही आम्हाला.
का बरं?
का बरं म्हणजे जस्ट वाढून टाकलाय आणि भेटणार नाही.
हा.
पुन्हा काय करणार आहे? पुन्हा आमची पेरणी झाली, खत घेऊन जा, तेव्हा काय करावं आम्ही?
आणि माल पिकल्यावर मग भा- भाव भेटते का?
भाव तर नाही. आज तीन हजार चार हजार
नुकसान यावेळेस नुकसान भरपाई आली? नुकसान भरपाई
नाही आली नाही. काय करताय दोन हजार
सोयाबीन हार्वेस्टरनं काढलेलं पाचशे रुपये क्विंटल विकलं.
काय?
सोयाबीन हार्वेस्टरनं काढलेलं पाचशे रुपये क्विंटल विकलं आणि ते आठ एकरा सोयाबीन चार क्विंटल झालं.
हा.
आठ एकरातल्या सोयाबीनचा मला पैसा आला दोन हजार रुपये.
बापरे.
अजून अजून
त्याचे तेरा हजार रुपये झाले माझे, त्याच्या मालाचे दोन हजार झाले. मी पन्नास हजार रुपये लागली.
ला- लागत किती लागली लागत? आणि इन्कम किती आलं?
दोन हजार.
तर आम्हाला तुम्हाला सांगतो,
मी कोरा, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा, पुरुषोत्तम मावरे माझं नाव आहे.
पाचशे रुपये क्विंटल, पाचशे रुपये क्विंटल न विकलं.
हो.
तर आज तुम्हाला सांगतो, शेती आमची जंगल आज नांदेड जिल्हा पुरं भरून गेले,
जर शेतकऱ्याला असाच भाव दिला गव्हर्नमेंटनं तर शेतकरी वाचन का जगन याचाच प्रश्न आहे. का खाईन? हा?
हा, शेतकऱ्याची निव्वळ
तो जीवच नाही सकत शेतकरी.
बाजार समितीवाले म्हणते हे सोयाबीन आपल्या घरी घेऊन जा, घ्यायला तयार नाही.
ग्रामपंचायतचं यायचं दोघांचंच आहे सर आमचं.
का बरं का बरं घ्यायला तयार नाही?
आम्ही बायको लेकरं कायच्यावर पोसाव?
पाण्यानं खराब झालं तुमचं, शेतातून असं निघाले, घ्यायला तयार नाही म्हणते.
सर्व सर्व यायचं बोंबलून चालू राहते, नळणी सोडली हे
पांढरं राहिले आणि घेणार
मग त्याचं करायचं का?
आणि एक दिवस गेला तर दुपारचं आम्हाला आमचे पोट नाही भरत.
यायची आम्ही तीन हजार रुपये थैली घेतली आणि आता यायचं एक्केचाळीसशे रुपये सुपर मालाचा भाव आहे.
आणि पाच ते सात हजार रुपये काय करावं आम्ही?
सांगा ते केवढ्या किलो बोललं आम्हाला, त्याचं केवढ्या किलो बोललं?
बरोबर आहे.
तर आज बी
त्याच्यासाठी आम्ही झटासाठी येत आलो.
हम्म
भीक नको हवे, हे आम्हाला कामाचे थांब पाहिजे. याने भीक मागायला नाही आलो, हक्क मागायला आलो.
हम्म बरोबर आहे. हक्क, हे हक्क आहे ना, टॅक्स टॅक्स भरतो ना.
हे हक्क आहे, टॅक्स भरून राहिलो आम्ही.
मग
सर माझं ऐकून घ्या.
द्यायला पाहिजे. माझी पण एक रिक्वेस्ट, विनंती राहील गव्हर्नमेंटला की किसानचं जे आता आंदोलन आहे त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि प्रामाणिकपणाने लक्ष द्यायला पाहिजे. जर प्रामाणिकपणाने लक्ष दिलं नाही तर किसान लोक खूप मोठा मोर्चा काढतील आणि हो सके तर मुंबईला पण येतील आणि दिल्लीला पण येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हॅलो, तसंच ग्रामपंचायत
कुठपर्यंत जाल?
हो हो
आम्ही दिल्ली पत्रवटी जाणार आहोत.
आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ, थांबू नाही आम्ही. दिल्ली दिल्ली दरबार गाठू. इथं जितके दिवस पाच एक महिना लागत आहे, आम्ही रॅशन घेऊन आलो, आमच्या ट्रॅक्टरमध्ये पूर्ण भरून आहे.
अरे वा,
हॅलो सर, हे ग्रामपंचायतचं आम्हाला पेमेंट नाही भेटत. एवढ्या रुपयात आम्ही काय करावं? पाच ते सात हजार रुपयात काय करत जाव? लेकरं बायको बसा आता पंचवीस वर्ष होऊन राहिले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काय करावं? एक दिवस नळ बाजार बंद झाले तर लोक घरातून पडते, कोठे फेकते करायवर.
बरोबर आहे, बरोबर
मग हे ह्या कर्मचाऱ्यांसाठी नाही का? कास्तकारासाठी नाही, ह्याच कर्मचाऱ्यांसाठी नाही आहे का? बाकी सर्व लोकांसाठी आहे का सर्व?
बरोबर.
ह्याच कर्मचारी ग्रामपंचायत युनियन आहे. आमचे साहेब तिथं बसले आहे, ते म्हणे तुम्ही बोला म्हणे कडक, भिऊ नका म्हणे आता कोणाला.
आता आम्हाला चाराण्याचं पिकलं नाही तरी याच्या ग्रा- आपल्या बँकेचे नोटीस येणं चालू झाले आमच्यावर.
म्हणून एवढ्या ड्युटी आमचे पंचवीस वर्ष झाले ती ड्युटी चालू आहे, आम्ही काय झकमारीपणा करावं का?
हा, पिकलं नाही तरी याच्या बँकेचे नोटीस येणं चालू झाले. आणि यायचे काही लोक म्हणते भरू नका, राहू द्या. काही म्हणते तुम्हाला भरल्याशिवाय होणार नाही म्हणते. मग आम्ही कुठून भरायचं?
आणि ते बी नाव एवढा ग्रामपंचायत म्हणून
मग कायच्यामुळे भरायचं? आमच्या परातीले एक बोन नाही, नाव नाव लाल्यानं खाऊन टाकली. तुम्ही जाऊन पाहतो एक बोन नाही आहे. अतिदृष्टीने पूर्ण अशा काळ्या होऊन गेल्या.
चार पाच बोंड्या
चार ते पाच लाखाच्या गड्ड्यात आहे सोयाबीन ते कापूस. पोरीचं लग्न करायचं आहे.
सोन्याचा सोन्याचा भाव वाढला पण कापसाचा भाव नाही वाढला.
कापसाचा नाही, सहा हजार रुपये क्विंटल.
सोन्याचा भाव एक लाख पंचवीस तीस हजार रुपये भाव आहे सोन्याचा.
मग कसं करायचं नाही जगाचं कसं?
एक हजार
खूप मोठा प्रश्न आहे.
मग मोठा प्रश्न नाही
म्हणून
एक लाख
का?
म्हणतो
हजार भाव आहे.
आणि पुढची
जर
कास्तकाराचा
शेती करायची काय ना पुन्हा?
जर शेतकऱ्यांना शेती करणं सोडलं तर का खाऊ?
का खान माती खाईन का?
कास्तकाराचं आणि निवय हे ग्रामपंचायतचं याच चालू आहे निवड, बाकी कोणाचंच नाही आहे इथं.
शेतकरी हा जनतेचा पोशिंदा आहे. त्या पोशिंद्यालेच माराच्या मागं हे सरकार लागलं.
बाकीचे सर्वे भेटून राहिले ना, बाकीचे सर्वे भेटून राहिले ना.
शेतकरी नाही वाचला तर सब मरणं मागल्याशिवाय राहणार नाही. हे आमचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं.
हॅलो,
मित्रांनो, मला माझं गव्हर्नमेंटला एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी या मोर्चाला भेट दिली पाहिजे, मंत्र्यांनी या मोर्चाला भेट दिली पाहिजे आणि या लोकांचं जे म्हणणं आहे, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजे अशी माझी.
नाही आणि ग्रामपंचायत याच.